श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. फक्त 7 दिवसामध्ये अनुभव घ्या. लोक भेटण्यासाठी तडफतील, लोक बोलण्यासाठी तळमळतील. न बोलणारी व्यक्ती लोक अक्षरशः तुमच्या मागे पुढे फिरू लागतील. लॉ ऑफ अट्रैक्शन म्हणा, Attraction Mantra म्हणा किंवा शुक्र मजबूत करण्याचा उपाय म्हणा, खूप सुंदर असा उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. ज्यांचा याच्यावर विश्वास आहे त्यांनी हा उपाय करून पहा. ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी अगदी व्हिडिओ सोडून दिला तरी चालेल, कारण याच्या आधीही मी लॉ ऑफ अट्रॅक्शनचे आणि जे अंकांचे उपाय सांगितलेले होते त्यातून लोकांना अनेक वेळा फायदा झालेला आहे. तसाच एक शुक्र ग्रहाशी निगडीत असणारा मी उपाय तुमच्यासाठी आणलेला आहे. बघा, शुक्र ग्रह एखाद्या जातकावर जर प्रसन्न असेल तर त्या जातकाच्या जीवनामध्ये सर्व सांसारिक लाईफ असेल, वैवाहिक जीवन असेल, अगदी सुरळीत चाललेलं असतं. सुखा समाधानाने त्याचा प्रपंच चाललेला असतो. शुक्रग्रह एखाद्यावर प्रसन्न असला तर बघा त्याच्या जीवनामध्ये खूप असा बक्कळ असा भरपूर असा पैसा येतो. त्याच्याकडे पैशाला कधीच कमी पडू शकत नाहीये. आणि शुक्र ज्याच्यावर प्रसन्न असेल त्याच्या घरामध्ये बघा उन्नती आणि प्रगतीच तुम्हाला दिसून येईल. शुक्रग्रह ज्याच्यावर प्रसन्न असेल त्या व्यक्तीला समाजामध्ये अगदी मानाचं स्थान भेटलं जातं. अनेक लोक त्या शुक्रप्रधान असणाऱ्या व्यक्तीकडे जातात, त्याला सल्ला विचारतात. तो व्यक्ती जे सांगेल तेच खरं ते लोक मानतात आणि त्याला अनुसरून ते वागत असतात, त्याला फॉलो करत असतात. जर तुम्हालाही वाटतंय की तुमच्याही जीवनामध्ये मान सन्मान मिळावा, अनेक लोकांनी तुमचं सल्ले ऐकावे, तुम्ही जे म्हणाल त्यात लोकांनी वाहवा करावी, तर निश्चितच हा उपाय आपल्याला शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे, कारण आपल्याला शुक्राला मजबूत करायचंय. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आता सुंदर आणि सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय फक्त 7 शुक्रवार आपल्याला करायचा आहे. 7 शुक्रवारी सकाळी लवकर उठल्यानंतर, स्वच्छ आंघोळ झाल्यानंतर आपल्याला वाटीमध्ये कच्चं दूध घ्यायचंय. कच्चं दूध घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताचा जो अंगठा आहे तो अंगठा त्या दुधामध्ये तुम्हाला असा टच करायचा आहे आणि थोडंसं दूध त्या अंगठ्याला लागू द्या आणि नंतर ते दूध तुम्हाला असं अंगठ्याने चुसून घ्यायचंय. हा ज्योतिषी उपाय आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही ते दूध चोसून असं घेतलं तर तुमचा शुक्र मजबूत होईल. पहा, दूध हे शुक्राचं प्रतिनिधित्व करतं आणि अंगठ्यामध्येही शुक्राचा वास असतो, म्हणून तुम्हाला हा उपाय सांगितलेला आहे. हा प्रत्येक एव्हरी फ्रायडेला तुम्हाला उपाय करायचा आहे. असं 7 शुक्रवारी करायचंय. आणि दूध असं अंगठ्यानं पिणारे त्यावेळेस तुम्हाला शुक्राचा एक मंत्र 11 वेळेस म्हणायचा आहे. ओम शुक्राय नमः, ओम शुक्राय नमः, ओम शुक्राय नमः. बघा, तुमची अडकलेली कोणतीही कामे असतील पटापटा व्हायला सुरुवात होईल. अडकलेले पैसेही तुमच्याकडे यायला सुरुवात होईल. तुमचं जर एखाद्या कामामध्ये सतत अपयश येतंय तर त्या कामामध्ये तुम्हाला यश येईल आणि माता लक्ष्मीचाही तुमच्या घरामध्ये वास राहील. घरामध्ये फक्त आनंद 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 याच गोष्टी राहतील. सुख समाधान शांती घरात आल्याशिवाय राहणार नाहीये. घरात आजारपण असेल, डिप्रेशन असेल, टेन्शन असेल, अजिबात राहणार नाहीये. बघा, सुंदर उपाय सांगितलाय. लक्झरी लाईफ होईल अक्षरशः तुमची. फक्त करून पहा आणि येणारे अनुभव दादाला कमेंट बॉक्समध्ये सांगा.